नमस्कार, हा बनवलेला आहे सत्यनारायणाच्या पूजेसाठी मौसूद एकदम प्रमाणबद्ध शिरा आणि पंचामृत. श्रावण महिना चालू झालेला आहे. प्रत्येकाच्या घरात आपण सत्यनारायणाची पूजा तर करतच असतो. त्यासाठी सव्वा पावशेरचा म्हणजे सर्व सामान मिळून सव्वा किलो बनतो असा हा प्रमाण वापरून बनवलेला शिरा आहे. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर recipe ला सुरुवात करूया. सव्वा पावशेर रवा घेतलाय बारीक, साखर घेतली पावशेर आणि हा पाव लिटर दूध घेतलंय, पा पावशेर साजूक तूप आणि चार केळी आणि हे ड्रायफ्रुट्स आहेत काप करून घेतलेत, काजू, बदाम आणि पिस्ते आणि पाच सहा तुळशीची पानं. तुळशीची पानं तर हवीच, प्रसादाचा शिरा आहे. आणि सात आठ केशराच्या काड्या दुधामध्ये भिजत घातलेल्या आहेत. चला तर मग आपण शिरा बनवायला घेऊया. अशा छान छान recipe जर माझ्या आवडत असतील तर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा. हे केळी कापून घेतले. आता रवा भाजायला घ्यायचा आहे. सर्व तूप टाकलंय आता पावशेर आणि त्यामध्ये रवा घालायचा आहे. जेवढा रवा तेवढा पण तुम्ही वापरू शकता तूप. मी पाव किलोच टाकले. रव्याला एकदम मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचंय. खूप छान बनतो हा शिरा, एकदम मऊसूत. सारखं हलवत राहायचंय. मीडियम फ्लेमवरती थोडासा वेळ लागतो पण रवा छान भाजतो सर्व बाजूंनी. सारखं हलवत राहायचंय आपल्याला. तुम्हाला जर सव्वा किलो रव्याचा जर बनवायचा असेल तर त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तशा पद्धतीने तुम्ही सव्वा किलो रव्याचा बनवू शकता. हा मी सव्वा पावशेर घेतलेला आहे. याचं सर्व मटेरियल मिक्स झाल्यानंतर सव्वा किलो होतो हा. तर मग तुम्हाला जसे क्वांटिटीनुसार तुम्ही बनवू शकता.
आणि त्याचं जे प्रमाण आहे अशाच पद्धतीने घ्या सर्व, मग या पद्धतीने बनवा, एकदम छान बनतो. तुम्हाला केळी नसेल वापरायची तरी चालेल, बिना केळीचा पण करू शकता, पण प्रसादाचा शिरा जर असेल तर केळीशिवाय चांगला नाही होत तो. रवा मीडियम फ्लेमवरती सारखं हलवत राहायचंय, त्याला अजिबात सोडून नाही जायचं बाजूला कुठं भाजताना. मस्त फुललाय आता, तर तूप सोडायला लागलाय याचा, म्हणजे भाजत आलेला आहे. छान बदामी कलरवरती भाजून घ्यायचा आहे, जास्त नाही भाजायचा आहे. आता सात आठ मिन आठ मिनिट झाले. मी शेवटला सांगेल की किती मिनिट लागले मला हा रवा भाजण्यासाठी. भाजून झालाय, आता मी काढून घेणार आहे ह्याला. ह्याला सगळे अकरा मिनिट लागले मला भाजायला. मीडियम फ्लेमवरती भाजल्यामुळे वेळ लागला. आता ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घ्यायचे थोडेसे, रव्यामध्येच टाक टाकायचे विसरले, नंतर थोडेसे थोडं तूप घालून त्याच्यात रोस्ट करून घ्यायचे, जास्त नाही पण थोडेसे. झालेले आहेत ते काढून घ्यायचे आता. आता त्याच कढईत आपण कापलेलं जे केळी आहे त्याचे त्याला परतून घ्यायचे थोडंसं.
त्याला पण सारखं हलवायचंय मीडियम फ्लेमवरती, ते पण चिकटण्याची शक्यता असते खाली, सारखं हलवायचंय त्याला. केळी कच्ची पण नाही घ्यायची आणि जास्त पिकलेली पण नाही, मीडियम थोडीशी आहे तो प तशीच घ्यायची. हलवत राहायचंय सारखं, चिकटले जाणार नाही याची काळजी घ्यायची. केळीमुळे खूप छान टेस्ट येते शिऱ्याला. पहिले भटजी बनवायचे तसे अशाच पद्धतीने ते बनवायचे, पारंपरिक पद्धत आहे ही. मस्त परतत आलंय आता. ते परतल्यानंतर एकदम अर्धच होतंय केळी आपली. हलवायचंय, चिकटलं नाही पाहिजे खाली. पाहू शकता आता केळी एकदम अर्धी झाली, होत आले आता आपले केळी पण परतून मस्त कॅरमलाइज झालेली आहे, पाहू शकता. जेवढं चांगलं परतलं जाईल तेवढं शिरा आपला टिकतो, त्यामुळे त्याला व्यवस्थित परतून घ्यायचंय. तुम्हाला हवा असेल तर एकाच दिवसात जर संपणार असेल तर कच्ची केळी म्हणजे थोडीसंच जर परतवलं तरी चालेल. अशा पद्धतीने मग ते दोन दोन तीन दिवस टिकतो शिरा. आता ह्या स्टेपला आपल्याला त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे. ड्रायफ्रूट आणि रवा एकत्रच होते ते आता टाकलेले आहेत, मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला केळी आणि रवा छान. वा, मस्त सुवास सुटलाय, खूप छान दिसतोय कलर. तर आपल्याला ह्या स्टेप मला दूध घालायचे. दूध शक्यतो गरमच घालायचंय. छान केळीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे रवा, त्यामुळे पुऱ्या केळीची चव शिऱ्यामध्ये उतरते. आता गरम दूध घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय त्याला. पाहू शकता किती सुटसुटीत एकदम मोकळा झालाय आणि मऊसूद पण झालाय. अजून आपल्याला साखर घालायची त्यामध्ये. मस्त हे केशराचं दूध घालायचंय. केशर आपण दुधात ठेवलेले, मी वेलची नाही वापरणार आहे. हे तुळशीची पानं घातलीत. तुळशीशिवाय तर प्रसाद पूर्ण होतच नाही. तुळशी ही विष्णूला खूप प्रिय आहे, त्यामुळे प्रसादात तुळशीचं तुळशीपत्र असायलाच हवं. प्रत्येक नैवेद्य जर दाखवायचा असेल तर त्यामध्ये तुळशीपत्र असल्याशिवाय तो विष्णूला पोहोचत नाही असे पुराणामध्ये सांगितलेलं आहे. साखर घातलेली आहे आता. पाहू शकता किती मस्त झालाय शिरा ते. खूप असा घमघमाट सुटलाय घरामध्ये, खूप छान झालाय. वा, थोडंसं दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचे. साखर घातल्यानंतर जास्त वेळ नाही हलवायचं, नाहीतर मग चिकट चिकट होतो शिरा. त्यामुळे साखर विरेपर्यंतच ठेवायचे. साखर विरघळली की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि काढून घ्यायचा आहे, नाहीतर मग जास्त वेळ राहिला तर चिकट होतो. ही स्टेप लक्षात ठेवायची.
वा, मस्त जबरदस्त झालाय. आता तोपर्यंत आपण पंचामृत बनवून घेऊया. हे दूध, दही, तूप, एक केळी. केळी जर नसेल चालत तुम्हाला तर साखर घातली किंवा तरी चालेल. आणि मध, म्हणजे पाच पदार्थ असतात. त्यामुळं सत्यनारायणाची पूजा म्हणलं तर परफेक्ट पंचामृत अशा पद्धतीने बनवायचे. पंचामृत आणि आपला प्रसादाचा शिरा
काल गेल्या का ते आवाज यायचा ना मला साडी करून ठेवली पावसामुळे जायचं.
मस्त बनले, खूप छान. हे हे झालंय आपलं पंचामृत तयार. आपण आता नैवेद्याचं ताट भरायला घेऊया. कशा कशा पद्धतीने बनवायचे ते. वा, हा झालाय आपला शिरा, मस्त खूपच छान बनलाय. आणि हे आपलं पंचामृत तयार आहे आपल्या आता सत्यनारायणाच्या पूजेसाठी प्रसादाचा शिरा आणि पंचामृत. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की पाठवा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती प्रेस करा. चला तर मग भेटूया नवीन एका recipe मध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिला.